चला तर मंडळी, आज आपण बेसनाच्या वड्यांची चविष्ट अशी आमटी बनवूयात. त्यासाठी घ्यायचं अर्धी वाटी बेसन, त्यामध्ये ॲड करायचे पांढरे तीळ, हळद, चवीपुरतं मीठ आणि खोबऱ्याचा खीस ॲड करायचा. त्यानंतर त्यामध्ये घालायचं एक चमचा लाल तिखट आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
या मिश्रणामध्ये एक चमचा ओवा ॲड करायचा.
अगदी आपण पुरीसाठी जसा गोळा मळतो तसा गोळा मळून घ्यायचा घट्ट असा, आणि दहा मिनिट हा गोळा भिजण्यासाठी ठेवून द्यायचा. त्यानंतर ह्याची आपल्याला वा व्यवस्थित एक लाटी लाटून घ्यायची आहे. अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, व्यवस्थित मीडियम अशी आपल्याला याची लाटी लाटून घ्यायची आहेत आणि छान अशा याच्या वड्या पाडायच्या आहेत. लाटी लाटून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहेत थोडेसे पांढरे तीळ आणि खोबऱ्याचा खीस. नंतर वरून थोडंसं आपण त्याला आणखी थोडंसं लाटून घेऊन त्याचे चौकोनी असे काप काढून घ्यायचे आहेत. खूप चविष्ट लागते ही आमटी, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे. तोपर्यंत आपण गरम करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. चाळणीमध्ये आपल्याला एक दहा मिनिट ह्या वड्या उकळून वाफलून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी तयार केलेल्या वड्या चाळणीमध्ये ॲड करत आहे. अगदी सात ते दहा मिनिटांमध्ये या खूप छान स्टीम होऊन निघतात. चला तर हे आपण आता झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करूया. ग्रेव्हीसाठी मी घेतलेला आहे एक कांदा. मंद आचेवर ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा, टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या आणि खोबऱ्याचा खीस आणि तीळ घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तोपर्यंत आपल्या वड्या वाफलून निघलेल्या आहेत. अगदी खमंग वास येतोय. चला तर आता फोडणी देऊन घेऊया. मोहरी अगदी तडतडली आहे छान. त्यानंतर त्यामध्ये घातला आहे जिरं. कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते भाजीला. त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करायची आहे तयार केलेली ग्रेव्ही. कांदा टोमॅटो आपण भाजून घेतल्यामुळे ग्रेव्ही खूप छान होते. त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद ॲड करायची आहे. ही फोडणी आपण अगदी पाच मिनिट मंद आचेवरती कॉन्स्टंटली हलवून घेऊया, म्हणजे ह्याला खूप छान तरी सुटते. तुम्ही बघू शकता आपली बेसनाच्या वड्यांची चविष्ट अशी आमटी तयार आहे. चला तर मग अशा नवनवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि Instagramवर फॉलो करायला विसरू नका. Thank you.